श्री.पद्माराजे विद्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. श्री.पद्माराजे विद्यालय शिरोळ येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विद्यालयाचे प्राचार्य ए. ए. मुल्ला यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीचं पूजन झालं.
स्वागत आणि प्रास्ताविक RC Naik यांनी केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी गीतातून, पोवाड्यातून आणि भाषणातून शिवाजी महाराजांचा इतिहास जागृत केला. यानंतर गावातील मुख्य मार्गावरून फेरीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी शिवाजीराजे, माता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे आणि मावळ्यांच्या वेशभूषा करून तसेच धनगरी ढोल, लेझिम पथकांसह उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक TR Gangdhar, RSP प्रमुख अविनाश माने, ST Arge, RT Kolke, AD Pujari, AV Patil, MN Patil, Arvind Nerle, SD Patil, AV Jadhav, RS Patil, MK Pandare, VA Dabhade, VV Patil, सौ SS Patil तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.